श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे, त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सगळेच जण आत्ता महादेवांच्या, महाराजांच्या, कुलदेवीच्या सगळ्यांचीच आपल्याला किती भक्ती करावी आणि किती नाही असे होते, कारण श्रावण महिन्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा असते की आपल्याला देवापुढं बसायला, देवाचं नामस्मरण करायला आतून एक वेगळीच ऊर्जा येते. आता माझं सुद्धा तसंच आहे की नाही, पहिलं मला देवाच्या सगळं करायचं, म्हणजे कायमच होतं, पण श्रावण, मार्गशीर्ष तुम्ही पण अनुभवत असाल, नवरात्र, गणपती या दिवसामध्ये अत्यंत जास्त आपल्याला सगळं काम सोडून असं वाटतं पहिलं देवापुढं बसावं. तसंच काहीसं माझं आहे. आता आज सकाळी बघा पूजा झाली. आज स्वामींना तुम्हाला लांबून दिसतायत का सांगा, नाही तर शॉर्ट टाकले आहे. खूप छान पांढरे वस्त्र, टोपी घातलेली आहे. एकदा पूजा झाल्यावर मी शिवत नाही, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. त्यानंतर महादेवाच्या पिंडीखाली सुद्धा खूप छान वस्त्र आहे, कसले ते तुम्हाला सांगते मी, पण बहुतेक नाही, मी दोन्ही तिथंच घातले. तर खूप छान असे वस्त्र आहेत बघा महाराजांचे, कुलदेवीचे, समई आसन, असे सगळ्या प्रकारचे आसन, महाराजांसाठी लोड, त्याचप्रमाणे सात रंगाचे सात वस्त्र महाराजांसाठी, असं सगळं आपल्या इथं शिवून मिळतं. त्या ताईंचा नंबर मी देते. प्रचंड सुंदर कलाकुसरीनं त्या ताई शिवतात, मेहनत घेतात, तर त्यांच्याकडे ऑर्डर नक्की द्या. त्याचप्रमाणे आज सगळ्यांचे जेवढ्यांचे लक्ष्मी कुंचन जायचे आहेत ते सगळ्यांचे अशा प्रकारे सिद्ध करून सगळे ठेवलेले आहेत. ज्यांना लक्ष्मी कुंचन श्रावण महिन्यात ऑर्डर करायचं आहे त्यांनी अवश्य ऑर्डर करा. उच्च कोटीची माता लक्ष्मीची सेवा आहे. पारद शिवलिंग बघा, आत्ता माझे चार तिथं मी खाली ठेवलेले आहेत सिद्ध करून. चार ऑर्डर आजच्या आहेत ज्या मी आज पाठवणार आहे, तर त्याही तुम्हाला पाहिजे असतील पारद शिवलिंग या श्रावण महिन्यात देवी देवतांच्या मूर्ती वगैरे सगळं काही तुम्ही घेऊ शकता. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणी सोमवार तुम्हाला आज संध्याकाळी काय करायचं आहे त्याचा व्हिडिओ मी आत्ता करणार आहे. आता सकाळपासून देवपूजा झाली आपली, किंवा जे काही असेल, शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय माझा झाला वाचून, शिवस्तुती करून झाली, अकरा माळी ओम नमः शिवायचा जप झाला, या आपल्या झाल्या सेवा. आता संध्याकाळी काय करायचं, तर संध्याकाळी प्रदोष काळ हा महादेवांचा खूप जास्त प्रिय काळ आहे. महादेवांच्या समोर प्रदोष काळ म्हणजे नेमका किती, तर पाच ते साडेसहा, अगदी खूप तर पावणे सात हा प्रदोष काळ. काहींना कसं वाटतं सात नंतर प्रदोष काळ असतो, तर नाही, साडेचार पाच पासून ते पावणे सात पर्यंत जो काळ असतो त्याला प्रदोष काळ म्हटले जाते आणि हा काळ महादेवांना अत्यंत जास्त प्रिय आहे. या काळात महादेवांची जी काही सेवा करू ती महादेवांपर्यंत पोचतेच पोचते आणि महादेवांचा आशीर्वाद असणे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. मग संध्याकाळी या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि एक दिवा घ्यायचा आहे. कुठलाही असा एक दिवा घेऊ शकता किंवा कणकेचा करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला चार मुखी दिवा करून घ्यायचा आहे कणकेचा आणि प्रत्येक साईडला दोन वाती अशा एकूण आठ वाती दिव्यामध्ये भरायच्या आहेत. तिळाचंच तेल वापरायचं आहे किंवा तूप वापरायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणजे या दिव्यामध्ये तुम्हाला पांढऱ्या एकवीस अक्षता ओम नमः शिवाय म्हणत घालायच्या आहेत आणि महादेवाच्या मंदिरात किंवा महादेवासमोर हा दिवा तांदळाचं आसन देऊन तुम्हाला लावायचा आहे. तसं काही नाहीये की तुम्हाला कणकेचाच लावायचा आहे, साधा दिवा लावला तरीही चालेल, फक्त चौमुखी असावा आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ जे दुसऱ्या दिवशी आहेत ते तुम्ही झाडाखाली किंवा पक्ष्यांना देऊ शकता. बाकी जो दिवा केला असेल कणकेचा त्याची वात काढून तो झाडाखाली ठेवावा, पशु पक्षी खातात किंवा मग गाय असेल तर गाईला घालावा. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी महादेवांची आरती, महादेवांची स्तुती आणि ओम नमः शिवाय हा जप परत एकदा एक माळ, तीन माळ, पाच माळी, अकरा माळी तुम्हाला करायचा आहे. शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय जोरात पठण घरामध्ये करायचं आहे. शिवचालीसा, शिव महात्म्य, शिव अष्टोत्तर नामावली, शिव सहस्त्र नामावली यापैकी तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्हाला पठण करायचे आहे. आणि या सगळ्या सेवेंपैकी काहीच नाही जमलं तर फक्त ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, आपल्या प्रदीप मिश्राजींचा हा महामंत्र जे सांगतात आपल्याला ते की श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं पठण करायचं आहे. संध्याकाळी आपल्या सगळ्यांना मंदिरात सुद्धा जायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरात गेला की तू तिथे अभिषेक वगैरे केल्यानंतर तिथलं एक बेलपत्र आणि काहीही प्रसाद तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. साक्षात महादेवांची कृपा तुमच्यावर राहील. त्यानंतर जो प्रसाद आणला आहे केळ असेल, राजगिऱ्याचा लाडू असेल, तो सगळ्यांमध्ये तुम्हाला वाटून खायचा आहे. या करणा या ज्या उपाय आहेत हे केल्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत राहते आणि प्रगती सुद्धा भरपूर होते. माता लक्ष्मीची सुद्धा कृपा होते. आणि चांदीचे बेलपत्र आता मी पण यावर्षी घेणार आहे, तुम्हाला माहिती आहे माझं आत्ता इथं नाही आहे, तर चांदीचे बेलपत्र आवर्जून घ्या, या सोमवारी घ्या, पुढच्या सोमवारी घ्या आणि रोज ते महादेवाच्या पिंडीवर आपल्याला घालायचं आहे. एक घ्या, तीन घ्या, पाच घ्या, मात्र शंभर दीडशे रुपयाला असतं, महाग नसतं. तर ते घ्या आणि रोज जो जो कोणी रोज ते पिंडीवर घालेल त्याच्या घरात सुख समृद्धीला कधीच कमी पडणार नाही. ऐकून बघा माझं, आज आणा, पुढच्या सोमवारी आणा, तिसऱ्या आणा, चौथ्या आणा, पण आणा. आणि दररोज म्हणजे नुसत्या सोमवारी नाही तर नंतरच्या पूजेमध्ये ते दररोज घालायचं. महादेवासोबत कृपया कुणीही नाग घरामध्ये ठेवू नका. खूप जण नागाची फणी आणि त्याच्या खाली महादेवाची पिंडी ठेवतात, म्हणजे शिवलिंग ठेवतात. अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की नागाची पूजा फक्त आणि फक्त आपल्या संस्कृतीमध्ये नागपंचमी दिवशीच करण्याची मान्यता असते. दररोज नागपूजन कधीही करू नये. पूर्वापार असेल तरीही त्यांच्या परवानगीने गोड बोलून तुम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न करा. ज्याचे आपल्याला तोटे होतात, ज्याच्यापासून नुकसान होते, या गोष्टी न केलेल्या चांगल्या. आणि सेवेमध्ये जर काही चांगलं कोणी तुम्हाला सांगत आहे, तर नागाचा फणा हा मंदिरामध्ये अवश्य असावा, पण देवघरामध्ये नसावा. त्याला तशी कारणं पण आहेत. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी जर मानत असाल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं माझं ऐकून बघा. शाळीग्राम सुद्धा आत्ता या श्रावण महिन्यात तुम्हाला हवा असेल तर ऑर्डर करा. आपला नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. शाळीग्राम पारद शिवलिंग एकदा एकदाच घ्यायचे असते. लक्ष्मी कुंचन दहा वेळा घ्यायचे का नाही, एकदा एकदाच घ्यायचे आहे. एक एक वस्तू करून घ्या. रुद्राक्ष तोरण घ्या, कवड्यांचं तोरण घ्या, तुपाच्या वाती घ्या. आता हे कसं दिसतंय मला सांगा. ही वात एक तास बरोबर राहते, एक तासाच्या वर म्हटलं तरी राहते आणि अशीच्या अशी ज्योत त्याची असते. पण इतकं प्रसन्न वाटतं. काय लागतं ह्याला तर आपली श्रद्धा, थोडासा देवासाठी खर्च, बाकी काही लागत नाही. प्रसन्न वाटतं, घरातलं वातावरण बदलतं, मुलांवर चांगले संस्कार घडतात. जेवढं आपण देवघर म्हणजे आपण जसं हॉल आवरतो, किचन आवरतो, बेडरूम आवर आवरतो, तसं आपलं देवघर जितकं प्रसन्न, जितकं छान ठेवता येईल. सजावटीसाठी पैसाच लागतो का नाही, तर झाडातली बागेतली फुलं आणून जरी तुम्ही सजवलं तरीही छान दिसतं. कारण आपली भक्ती तेवढी पाहिजे. ज्याला भक्ती आहे त्याला वेळही निघतो, सवडही निघते, पैसाही निघतो. याची त्याची उणीदुणी काढण्यापेक्षा, ह्याला त्याला नावं ठेवण्यापेक्षा की ती लक्ष्मी कुंचन घेते, तिचं काय, ती विकते, तिचं काय, असं करण्यापेक्षा तो वेळ देवासाठी खर्ची करा. आम्ही काय करतो, आम्ही देवपूजा करतो, आम्ही काही लोकांना काही वाईट सांगत नाही, तर तुम्हीही ते करा. चांगल्याची संगत आपल्याला चांगल्या गोष्टींकडे घेऊन जाते आणि चुकीची संगत चुकीच्या मार्गालाच घेऊन जाते. त्यामुळे काय करायचं हे महादेवाचरणी तुमच्या जवळ आज तुम्हाला प्रार्थना करते की कायम देव देवी देवतांच्या संगतीत राहा, अध्यात्मात राहा, त्यामुळे तुमचा विकासच होणार हे सांगते. तुमची वृत्ती बदलणार, तुमचा आहार विहार विचार सगळं काही बदलणार जेव्हा तुम्ही अध्यात्मामध्ये प्रचंड स्वतःची प्रगती कराल. ती एका दिवसात होत नाही, त्याला महिनोनी महिने वर्षानुवर्ष घालवावे लागतात. तेव्हा आपण अध्यात्मात थोडंसं थोडंसं प्रगतशील होतो. कायम म्हणजे असं वरच्या पायरीवर जातो असं नाही, तर खालीच राहतो, पण आपली प्रगती होत जाते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेल संध्याकाळच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.